वडिलांचे निधन. BA pass झाल्यावर माझ्या वडिलांना वाटले की मी इथेच राहावे व काही केल्या बडोद्याला जाऊ नये. बडोद्याला गेल्यानंतर माझा जो अपमान होणार होता त्याची कल्पना माझ्या वडिलांना आधीपासूनच होती असे वाटते. बडोद्याच्या नोकरीत मी प्रवेश करू नये यासाठी त्यांनी नाना तऱ्हांनी माझे मन वळवण्याचा प्रयत्न केला, पण मी माझा हट्ट सोडला नाही. अखेर जे व्हायचे तेच झाले. मी बडोद्यास गेल्यानंतर 11 दिवसाच्या आतच त्यांचा मुंबईत अंत झाला. ते एकाकी आजारी पडल्याची मला बडोद्यास तार आली. त्याबरोबरच मी बडोद्याहून मुंबईस पोहोचण्यासाठी निघालो. वाटेत सुरत स्टेशनवर वडिलांसाठी सुरतेची बर्फी घ्यावी म्हणजे त्यांना बरे वाटेल अशी माझी कल्पना. पण बर्फी घेण्याच्या गडबडीत माझी गाडी केव्हाच निघून गेली. म्हणून दुसरी गाडी सुरतेहून निघेपर्यंत मुकाट्याने वाट पाहत बसण्याशिवाय मला गत्यंतरच नव्हते. त्यामुळे मी दुसऱ्या दिवशी फार उशिरा मुंबईस पोहोचलो. घरी येऊन पाहतो तर वडिलांची प्रकृती अत्यंत खालावलेली होती व सारी मंडळी त्यांच्या अंथरुणा शेजारी चिंतातूर होऊन बसलेली. ते दृश्य पाहताच माझ्या काळजात चर्र झाले. वडिलांना माझ्या अंगावरून प्रेमाने हात फिरवला व मला एकदा पूर्णपणे डोळे भरून पाहून त्यांनी आपला प्राण सोडला. केवळ माझ्या भेटीसाठीच त्यांचे प्राण एकसारखे घुटमळत होते. सुरतेला उतरल्यामुळे त्यांना भेटता आले नाही याबद्दल मला अतिशय पश्चाताप वाटला. जिद्दी स्वभाव. माझा स्वभाव पहिल्यापासूनच जिद्दी आहे. आता तो तसा आहे किंवा नाही हे नक्की सांगता येणार नाही, पण लोक म्हणत असतील की माझा स्वभाव अजूनही तसाच जिद्दी आहे. माझ्या लहानपणीची एक गोष्ट सांगतो. मला वाटते की मी इंग्रजी दुसरी इयत्तेत शिकत होतो. आमची शाळा होती साताऱ्याला कॅम्पमध्ये. त्यावेळी पेंडसे नावाचे एक मास्तर असत आम्हाला. त्यांचे माझ्यावर अतिशय प्रेम होते. माझा स्वभाव हट्टी आहे हे माझ्या सवंगड्यांना माहीत असल्यामुळे एखादी गोष्ट करू नकोस म्हणून मला सांगितल्याबरोबर मी ते हटकून करणार हे त्यांना माहीत होते. एकदा खूप पाऊस पडलेला होता व आमची शाळेत जाण्याची वेळ झाली होती. माझ्या मित्रांनी मला सांगितले, बघ रे बुवा, पाऊस खूप पडतोय, तू आपला पावसात जाऊ नको हं, उगाच चिंब भिजशील. मला तेच पाहिजे होते. माझा थोरला भाऊ छत्री घेऊन निघाला. मी त्याला साफ सांगितले की तू आपली छत्री घेऊन जा, मी एकटा पावसात भिजत येणार. भावाने माझे मन वळवण्याचा खूप प्रयत्न केला, पण मी त्याचे म्हणणे धुडकावून लावले. आमची स्वारी छत्री बत्री न घेता थेट पावसातून जायचे ठरून निघाली. मी त्यावेळी वेलबुटीची टोपी वापरत असे. ती टोपी पावसात भिजेल म्हणून माझी पाटी, पुस्तके व ती माझी आवडती टोपी मी माझ्या भावाच्या स्वाधीन करून दिली. तो पुढे निघून गेल्यावर मी पावसातून भिजत भिजत शाळेच्या रस्त्याने निघालो. पाऊस अगदी मुसळधार पडत होता. मी शाळेत येऊन पोहोचलो तो काय, अगदी नखाशिखा चिंब भिजलेलो. मास्तरांनी मला अशा स्थितीत पाहिल्यानंतर त्यांना फार वाईट वाटले. त्यांनी मला विचारले, अरे पावसात छत्री घेऊन का नाही निघालास? मी जबाब दिला, छत्री एकच होती दोघा भावांमध्ये, म्हणून मी असा भिजलो. ही माझी निव्वळ थाप होती हे काही त्या भोळ्या मास्तरांच्या ध्यानात आले नाही. लगेच माझ्या थोरल्या भावाला त्यांनी बोलावून घेतले. ते तेव्हा चौथीत शिकत होता. त्याला मास्तरांनी विचारले, दाखव पाहू तुझ्या अंगात सदरे किती आहेत.
माझ्या भावाच्या अंगात एक सदरा होता. तेव्हा त्यांनी आपल्या स्वतःच्या मुलाला माझ्याबरोबर आपल्या घरी पाठवले व त्यांना सांगितले की घरी याला नीट गरम पाण्याने अंघोळ करायला पाणी दे, त्याला एक लंगोटी दे आणि त्याचे कपडे म्हणजे धोतर आणि सदरा वाळत घालायला लाव, म्हणजे संध्याकाळी ते घालून तो आपल्या घरी जाईल. त्याप्रमाणे मास्तरांच्या मुलांनी मला आपल्या घरी नेऊन गरम पाण्याची अंघोळ घातली व नेसायला एक लंगोटी दिली. संध्याकाळपर्यंत शाळेच्या तडाख्यातून आपण सुटलो म्हणून मला खूप आनंद झाला. मी टिवल्या बावल्या करीत व तोंडाने शिट्या वाजवीत असा शाळेच्या बाहेर हिंडत होतो. मी वर्गात आलो नाही असे पाहून मला वर्गात आणण्याविषयी पुन्हा मास्तरांनी एका मुलाला सांगितले. नुसती लंगोटी घालून साऱ्या मुलांच्या देखत वर्गात बसण्याची मला विलक्षण लाज वाटत होती. पण मास्तर म्हणाले, अरे इथे तर सारी मुलेच आहेत, त्याची तुला लाज वाटायचं काय कारण? मी आपला तसाच रडत रडत वर्गात बसलो. पण या गोष्टीची मला इतकी लाज वाटली की तेव्हापासून माझ्या स्वभावातील जिद्द काढून टाकायची असा मी मनाशी निर्णय केला. तो कितपत साधला आहे हे इतरांनी मला सांगायचे. आमचे आडनाव आंबेडकर नव्हते, आमचे खरे नाव अंबावडेकर. आंबावडेकर या नावाचे खेड तालुक्यातील दापोलीजवळ 5 मैलावर एक लहानसे खेडे आहे. त्यामुळे आम्हाला आमचे आडनाव आंबेडकर नव्हते, तर आमचे खरे नाव अंबावडेकर. आंबावडेकर या नावाचे खेड तालुक्यातील दापोलीजवळ 5 मैलावर एक लहानसे खेडे आहे. त्यामुळे आम्हाला आंबावडेकर याच नावाने लोक ओळखीत असत. या आंबावडेकर आडनावाचे आंबेडकर नाव कसे झाले त्याला इतिहास आहे. आम्हाला आंबेडकर नावाचे एक ब्राह्मण मास्तर होते. ते आम्हाला फारसे काही शिकवत नसत, पण माझ्यावर त्यांचे फार प्रेम होते. मधल्या सुट्टीत मला भाकरी खाण्यासाठी शाळेपासून दूर असलेल्या आमच्या घरी जावे लागते हे आंबेडकर मास्तरांना पसंत नव्हते. पण तेवढ्याच वेळ बाहेर भटकायला मोकळीक मिळे म्हणून मलाही भाकरीसाठी मधल्या सुट्टीत घरी जाण्याची फार मजा वाटायची. पण आमच्या या मास्तरांनी एक युक्ती शोधली. ते आपल्याबरोबर भाजी भाकरी बांधून आणीत व रोज मधल्या सुट्टीत कधीही न चुकता मला बोलावून घेऊन आपल्या फराळापैकी भाजी भाकरी मला खायला देत. अर्थातच शिवाशिव होऊ नये म्हणून ते आपली भाजी भाकरी करूनच माझ्या हातावर टाकीत. मला सांगायला अभिमान वाटतो की त्या प्रेमाच्या भाजी भाकरीची काही अवीट गोडी असे. त्या गोष्टीची आठवण झाली म्हणजे माझा गळा दाटून येतो. खरोखर आंबेडकर मास्तराचे माझ्यावर फार प्रेम होते. एके दिवशी त्यांनीच मला सांगितले की अंबावडेकर नाव आडनीट आहे, त्यापेक्षा आंबेडकर हे माझे नाव छान आहे, तेच तू यापुढे लाव. आणि त्याप्रमाणे त्यांनी कॅटलॉगमध्ये तशी नोंदही करून टाकली. मी विलायतेत राऊंड टेबल कॉन्फरन्ससाठी निघालो तेव्हा त्यांनी मला अत्यंत प्रेमळ पत्र पाठवले होते. ते पत्र माझ्या संग्रही आहे. पुढे केव्हा तरी माझे आत्मचरित्र लिहिण्याच्या मला स्फूर्ती झाली तर मी त्यात ते छापणार आहे. त्या आमच्या आंबेडकर मास्तरांचे सारेच काही और होते. शाळेची घंटा झाली की ते वर्गात येत असत व रहीमतुल्ला नावाचा एक मोठा मुलगा आमच्या वर्गात असे.
त्याच्यावर सारे वर्ग सोपवून खुशाल बाहेर निघून जात. हा रहीमतुल्ला सुद्धा आमच्या वर्गातलाच विद्यार्थी. त्याच्या व आमच्या वयात जमीन आसमानचा फरक. आम्ही 10-10 वर्षाची मुले तर त्याचे वय 25-30 वर्षाची. संध्याकाळी वर्ग सुटण्याच्या वेळी पुन्हा आमचे मास्तर परत येत व रहीमतुल्लाला विचारत, कसं काय मुलांनी गडबड फारशी केली नाही? नाही असा रहीमतुल्लाने त्यांना जबाब दिला म्हणजे ते निश्चिंत मनाने घरी निघून जात. हे मास्तर दुपारभर कोठे जात असे तुम्ही विचाराल. आमच्या शाळेच्या समोर एक पेपरमिंट आणि सिगारेट विकणाऱ्या कोमट्याचे दुकान असे. त्या दुकानात शिपाई व शिपायांची मुले देखील नेहमी काही जिन्सा विकत घेण्यासाठी येत असत. त्यामुळे या दुकानाची चांगलीच चलती होती. शाळा चुकून या दुकानात आमचे मास्तर हिशोब लिहिण्याचे काम करीत असत. त्याबद्दल त्यांना 20-25 रुपयांची प्राप्ती होत असे. पुढे वार्षिक घेण्यासाठी दिपोटी हजर झाली की मग आमच्या मास्तराची भारी तारांबळ उडे. दिपोटीने वर्गात गणित घातले की मग आमच्या मास्तरांनी पाटीवर त्या उदाहरणाचे उत्तर ठळक अक्षरात लिहून ते आम्हाला शेजारच्या खोलीतून दिपोटीला न कळत दाखवायचे की आमच्या साऱ्यांनी उत्तरे बरोबर यायची आणि अर्थातच मास्तरांच्या उत्तम शिकवणीबद्दल त्यांना शाबासकी मिळायची. परीक्षा आटोपल्यानंतर संपूर्ण शेरेबुकात आमच्या मास्तरांना उत्तम शेरा मिळायचा. दिपोटींना मास्तराकडून चहा, चिवडा, चिरूट यांचा नजराणा मिळत असे. अशा तऱ्हेने एकदा चांगला शेरा मिळाल्यानंतर ते पुढे वर्षभर अगदी निश्चिंत असे व आमच्या मास्तर साहेबांना मेहताजींचे काम निर्धास्तपणे वर्षभर करता येईल. आपली स्थिती. पेशवाईच्या काळात कोणी कसे कपडे घालावे याबद्दल कायदे होते. माझी आई सांगत असे, महार लोकांना कपडा विकत घ्यायचा असेल तर तो लांबून पाहायचा, त्याचे दाम विचारायचे. दुकानदार दुकानातून कपडा हलवीत असे. कपडा घेतला तर तांब्यात पाणी आणायचे, त्या कपड्यावर शिंपडायचे. नवीन कपडा चिखलात घासायचा, कारण महारांनी नवीन कपडा घालू नये, फाटलेला कपडा त्यांनी वापरावा. मातीमध्ये घासलेला लुगड्यामध्ये दोन बोटे घालून त्याचे दोन भाग करायचे. नंतर महारांनी पैसे ठेवायचे व कपडे घेऊन जायचे. आम्ही लोक लंगोट्या लावतो ही पेशव्यांची आज्ञा होती. ब्राह्मणांनी दोन्ही बाजूनी निर्या घालायच्या, ब्राह्मणेतरांनी फक्त मागच्या बाजूने निर्या घालायच्या. भंडारी लोकांनी ढुंगणाला रुमाल लावून त्याचा मोठा भाग ढुंगणाभोवती गुंडाळायचा असा नियम होता. इंग्रज सरकार मुंबई ब्रिटिश सरकारांनी ताब्यात घेतली. सोनारावर पेशव्यांचा फार मोठा डोळा होता. सोनार म्हणत आम्ही ब्राह्मण, पेशवे म्हणत आम्ही ब्राह्मण. सोनार ब्राह्मणासारखी धोत्रे नेसत. त्यांनी अशी धोत्रे नेसू नये, भ्रष्टाचार झाला म्हणून सर्व पत्रांमध्ये खळबळ उडाली. ब्रिटिशांनी धर्म बुडविला असे लोक ओरडू लागले. साहेब बावरले. पेशव्यांची तक्रार साहेबांनी ऐकून घेतली. पेशवे म्हणाले, आमच्या पूर्वीच्या प्रजाजनावर निर्बंध होते, ते तुमच्या राज्यात आल्याने कसोट्या घालतात. ईस्ट इंडिया कंपनी यावेळेला बालक होती. बालकेश्वराला महाजन लोक येत. मुख्य अधिकाऱ्यांनी तक्रार ऐकून घेतली. त्यांनी महाजन लोकांना बोलावून चौकशी केली. सोनार कासोटा घालीत होते. सोनारांनी कासोटा घालायचा नाही. पंचांनी 50 रुपये दंड सांगितला. आता लोक कोट पटलून घालतात. महार लोक काय करीत होते? रात्री उठून तराळाला हिंडायचे. सकाळचा काहीतरी भाकरी तुकडा राहिला असेल तर तो खायचे. फलटण गावामध्ये महार होते. त्यांची 24 बिघे जमीन होती. तिथे एक देऊळ होते, त्यात अन्नछत्र होत असत. महार लोक देवळांच्या दाराजवळ बसायचे आणि उष्टे अन्न घेऊन जायचे. एवढे मिळाल्यानंतर महारांनी जमीन मिळवायची काय गरज? काही दिवसांनी जेवण देण्याचे बंद केल्यानंतर ते महार म्हणाले, आमची एवढी जमीन होती ती मराठ्यांनी घेतली, देवळातील उष्टे मिळायचे, अशी त्यांची अवस्था होती. जळगावला श्राद्ध झाले तर महार भिकारड्यासारखे कचऱ्यावर बसायचे. हा ख्रिस्ताव झाला, तोंडचा घास काढला यांनी, याचे कसे बरे होईल असे लोक मला म्हणत. हजारो वर्षापासून परवापर्यंत आपल्या समाजामधून एकही माणूस ग्रॅज्युएट अगर विद्वान होऊ शकला नाही. मला सांगाव्यास हरकत नाही की माझ्या शाळेत झाडलोट करणारी एक बाई होती, ती मराठा होती. ती मला शिवत नसे. माझी आई मला सांगत असे की मोठ्या माणसास मामा म्हणत जा. पोस्टमनला मी मामा म्हणत असे. लहानपणी शाळेत असताना मला तहान लागली होती. मी मास्तरांना तसे सांगितले. मास्तरांनी माझ्या संरक्षणाकरता चपराशाला दुसरीकडून बोलविले व याला नळावर ने असे सांगितले. आम्ही नळावर गेलो. चपराशाने मग नळ सुरू केला व मी पाणी प्यायलो. मला 6-6 दिवस शाळेत पाणी प्यावयास मिळत नसे. ज्याला त्याला आपल्या मूळ स्थानाबद्दल अभिमान जरी नसला तरी प्रेम हे असतेच. माझे वडील पेन्शन घेतल्यानंतर कायमचे वास्तव करावे या हेतूने दापोलीस येऊन राहिले. माझा पहिला श्री गणेशा धडा मी दापोलीच्या शाळेत शिकलो. परंतु परिस्थितीमुळे मी 5-6 वर्षाचा असताना घाटाच्या पायथा सोडून घाटमाथ्यावर आलो. तेथेच माझे आजपर्यंतचे जीवन गेले. आज 25 वर्षांनी मी घाटाच्या खाली उतरत आहे. जो प्रदेश सृष्टीने आपल्या सौंदर्याने शृंगारला आहे त्या प्रदेशात पाऊल टाकल्याने कोणालाही आनंद वाटणार आहे. ज्याला तो प्रदेश आपली मायभूमी म्हणून जिव्हाळ्याचा आहे असे वाटते त्याचा आनंद द्विगुणित झाला तर त्यात काही नवल नाही. एकदा स्थिती अशी होती की हा प्रदेश अस्पृश्य जातीच्या दृष्टीने पाहता फारच पुढे गेलेला होता असे म्हणण्यास काहीच हरकत नाही. एकेकाळी अस्पृश्य जातीतील अधिकारी मंडळीही हा प्रदेश अगदी गजबजून गेला होता. त्याचप्रमाणे पांढरपेश लोक खेरीज करून बाकीच्या वर्गाच्या तुलनेत पाहता अस्पृश्य वर्गच शिक्षणात पुढारलेला होता. ही उन्नतीच्या कारणामुळे झाली, त्यात लष्करी पेशा हे एक महत्वाचे कारण होते. ब्रिटिश सरकारचा अंमल चालू होण्यापूर्वी अस्पृश्य लोकांस नशीब काढण्यास किती वाव होता याबद्दल आज काही नक्की सांगता येत नाही. पण ज्या काळी अस्पृश्यतेची भावना इतक्या तीव्र होत्या की अस्पृश्यांना चालताना स्पृश्यावर सावली पडेल म्हणून वळसा घेऊन जावे लागत असे, थुंकीने रस्ता विटाळेल म्हणून गळ्यात गाडगे अडकून हिंडावे लागत असे व ओळख पटावी म्हणून हातात काळा दोरा बांधावा लागत असे. त्या काळी वाव असला तरी अगदी थोडाच असला पाहिजे. इंग्रज लोकांनी जेव्हा या देशात आपले पाऊल ठेवले तेव्हा कुठे या प्रांतातील अस्पृश्य लोकांस डोकेवर काढण्याची संधी मिळाली. या संधीचा फायदा घेऊन त्यांनी आपल्या अंगी किती शौर्य आहे, किती तेज आहे, बुद्धिमत्ता किती वरच्या दर्जाची आहे हे सिद्ध करून दिले. त्यावेळी फक्त सुधारलेला ब्राह्मण अथवा तत्सम वर्ग सोडल्यास ज्या आम्हाला आज अस्पृश्य म्हणून धिक्कारण्यात येते ते आम्ही इतर जमातीपेक्षा फारच पुढारलेलो होतो. कोकणच्या या दापोली भागात आम्ही अधिकार व सत्ता उपभोग घेत होतो. सैन्यातील नोकरीमुळे आम्हाला आपले जीवनमान सुधारण्याची संधी लाभली होती. त्यामुळे धैर्य, बुद्धिमत्ता, चातुर्य आणि तडफ या बाबतीत आम्ही इतरांपेक्षा रीतभर कमी नाही हे सिद्ध करू शकलो. आमच्या गुणामुळे सैन्यातील अधिकाऱ्यांच्या जागी आमच्या नेमणुक्या झाल्या. त्या काळी सैन्य छावणीतील शाळांमध्ये हेडमास्तराच्या जागी अस्पृश्य नेमले जात असत. सैन्य छावणी कॅम्पसमध्ये प्राथमिक शिक्षण सक्तीचे असल्याने त्याचा योग्य तो परिणाम जीवनावर झाला. सैन्याचे दरवाजे महार जातीसाठी बंद करून ब्रिटिशांनी आमच्याशी विश्वासघात केला असून ते कृतज्ञतेचे लक्षण आहे. मी सुद्धा एका महारीनबाईच्या पोटी जन्मास आलो. गरिबाच्या दृष्टीने विचार करता आजच्या गरिबातील गरीब विद्यार्थ्यापेक्षा माझी त्यावेळी मोठी चांगली सोय होती असे नाही. मुंबईच्या डेव्हलपमेंट डिपार्टमेंटच्या चाळीत 10 फूट लांब व 10 फूट रुंद अशा खोलीत आईबाप भावंडे यांच्यासह राहून एका पैशाच्या घासलेट तेलावर अभ्यास केला आहे. इतकेच नव्हे तर अनेक अडचणींना व संकटांना त्या काळी तोंड देऊन मी जर एवढे करू शकलो तर कोणीही मनुष्य उपजत बुद्धिमान अगर पराक्रमी निपजू शकत नाही. मी विद्यार्थी दशेत इंग्लंडमध्ये असताना ज्या अभ्यासक्रमाला 8 वर्ष लागतात तो मी 2 वर्ष 3 महिन्यात यशस्वी तऱ्हेने पुरा केला. हे करण्यासाठी मला 24 तासांपैकी 21 तास अभ्यास करावा लागलेला आहे. जरी माझी आज 40 उलटून गेली असली तरी मी 24 तासांपैकी सारखा 18 तास अजूनही खुर्चीवर बसून कामे करीत असतो. अलीकडच्या तरुणाला तर अर्धा तास सारखा बसला की चिमट्याचा चिमट्या तपकीर नाकात कोंबावी लागते, तर सिगारेट ओढीत हातपाय ताणून काही काळ पडल्याशिवाय उत्साह येत नाही. मला या वयात सुद्धा यापैकी कशाचीही गरज भासत नाही. या फलटणीच्या नोकरीमुळे हिंदू समाजाच्या रचनेत एक क्रांती झाली होती असे म्हणण्यास काहीच हरकत नाही. ज्या महार चांभार लोकांना गावात मराठे वगैरे लोक शिवू देत नसत, ज्यांनी जोहार किंवा रामराम केला नाही तर मराठी लोक आपल्या अपमान झाला असे समजत, तेच मराठे शिपाई व महार चांभार सुभेदारास लावून सलामी देत असत. क्यू बे म्हणून जर त्यांनी म्हटले तर डोळे वर करून बघण्याची त्यांची ताकद होत नसे. एवढा अधिकार अस्पृश्य जातीतील लोकांस या देशात कोणत्याही प्रांतात व यापूर्वी केव्हाही प्राप्त झाला नव्हता असे म्हणता येईल. त्यांच्यातील 90% लोक साक्षर होते. त्यात विशेष ध्यानात ठेवण्यासारखी ही गोष्ट आहे की हा शिक्षणाचा प्रसार पुरुष मंडळीत होता इतकेच नव्हे तर स्त्रियाही होत्या. काही स्त्रिया तर शिक्षणात इतक्या प्रावीण्य होत्या की भर पुरुषाच्या सभेत पुराणाचा अन्वार्थ करून सांगत असत. जोपर्यंत शिक्षण जारी होते तोपर्यंत अस्पृश्य वर्गास अतोनात फायदा झाला होता. या शिक्षणाचा उपयोग त्यांनी अशा तऱ्हेने केला की त्यांच्याबद्दल अभिमान वाटल्या वाचून राहणार नाही. या ज्ञान प्रसारामुळे अस्पृश्यात जो ग्रंथसंग्रह झाला तो त्यांच्या संख्येच्या मानाने अफाट होता असे म्हटल्यास अतिशयोक्ती होणार नाही. श्रीधर स्वामीच्या ग्रंथात हस्तलिखित प्रती <clears throat> तर गाड्याने सापडतील, परंतु मुकुंदराज, ज्ञानेश्वर, मुक्तेश्वर इत्यादी महाराष्ट्रातील जुन्या व महान कवीच्या ग्रंथाच्या हस्तलिखित प्रती मी अनेक अस्पृश्याच्या संग्रही पाहिल्या आहेत. इतकीच नव्हे तर अस्पृश्याच्या घरी अजूनही काही दुर्मिळ अशा ग्रंथाच्या प्रती सापडतील अशी माझी खात्री आहे.